आहे आणि या आठवणीमध्ये आपण आपल्याला दिवस घालवायचा.
हो नाही जुने आहे ना हमारे.
आज आपण आजच्या जीवनशैलीमध्ये प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये व्यस्त आहे सर, आणि या कार्यक्रमामध्ये आपण व्यस्त असल्यामुळं त्या व्यस्त कार्यक्रमामधून सुद्धा आपण एवढे जण जमलो, ही पहिल्यांदा आपण जमलो, ही आपल्या सर्व बालमित्रांसाठी खूप आनंदाची आणि महत्त्वाची गोष्ट आहे.
नागेश काले काळे.
आम्ही परवाला खंडवकर सरांना निमंत्रण द्यायला गेलो आणि निमंत्रण घ्यायला द्यायला गेल्याच्या नंतर खंडवकर सरांनी त्यांचे गे-, कालपरवाचं एकसष्ट ते पासष्टच्या दरम्यानचं गेट टुगेदर झालेलं होतं, त्याच्यावर आमची चर्चा झाली आणि सरांनी मला एक झेप नावाचं त्यांची स्मरणिका ही भेट दिली आणि सरांनी सांगितलं की खूप मोठा तुम्ही प्रोग्राम केलेला आहे, किती विद्यार्थी येतील याच्यावर महत्त्व आहे. सर तुम्ही साक्षी आहात, आम्ही सर्वांनीच किती मेहनत घेतली, प्रत्येकांना किती फोन केले, हे तुमच्यासमोर आमचं चित्र आहे. आणि म्हणून आजच्या दिवशी आपण मनमोकळेपणाने जगण्यासाठी आलेलो आहोत. प्रत्येकांचे मुलं कुठं सेटल झाले, प्रत्येकांचे मुलं कुठंतरी शिकायला आहेत, प्रत्येकजण व्यवसायामध्ये स्थिर झालेला आहे, प्रत्येकजण कुठं ना कुठं कमी जास्त प्रमाणामध्ये आपल्या आयुष्यामध्ये स्थिर झालेला आहे. आणि अशा स्थिर कालखंडामधून सुद्धा आपण अनेक अडचणी असून सुद्धा आपण सर्वांनी हा दिवस काढलेला आहे. त्याच्या अगोदर पण काही जणांना नियोजन करावं लागले, काही जण रमाजी काल आल्या, आणखीन नांदेडहून पुण्यावरून बरेच जण आपल्या राधा जालनेकर वगैरे आल्या. म्हणजे आपण ह्या सगळ्या व्यस्ततेतून इथं आलेलो आहोत, ही खूप आपल्यासाठी मित्रांसाठी जी जमेची बाजू आहे, ही आपल्यातलं प्रेम आहे, आपल्यातला जिव्हाळा आहे, आपल्यातली ती आत्मीयता. मी आपल्या सर्वांचं ह्या आत्मीयतेबद्दल, जिव्हाळ्याबद्दल परत एकदा मनपूर्वक स्वागत करतो. कुठेतरी आयुष्यामध्ये ऋणानुबंध असतात आणि ऋणानुबंध असल्याशिवाय माणसं जवळ येत नाही आणि आलेल्या ह्या जवळीकतेला परत कशी जवळीकता वाढवायची हे प-, आपल्यावरच अवलंबून असलेलं पण आम्हाला दिसते आहे. गेल्या कित्येक वर्षाच्या आठवणी आपल्या मनामध्ये आहेत आणि ह्या कित्येक वर्षाच्या आठवणीमध्ये कधी कधी सुखाच्या आठवणी असतील, काही दुःखाच्या आठवणी असतील. आत्ताच आपण आपल्या मित्रांना बालाजी म्हटल्याप्रमाणे श्रद्धांजली अर्पण केली. ही श्रद्धांजली अर्पण करताना त्याच्यामधले जे काही मित्र आपले होते त्या मित्रांसोबतच्या काही आठवणी आहेत. उदाहरणार्थ आपला दिलीप मल्लावार, आज जर दिलीप मल्लावार इथं असता असता तर सर्वांना कुठेतरी परेशानच केला असता, तो काहीतरी बोलला असता, प्रत्येकावर काहीतरी शेरे टिप्पणी केला असता तो, परंतु तो आपल्यामध्ये नाही. तसेच अनेक मित्र सुद्धा आपल्यामध्ये नाहीत. मी एक ते उदाहरण दाखवून दिलेले आहे सर तुम्हाला. अशा मित्रांच्या काही आठवणी आहेत, त्या आठवणीच्या संदर्भात उजाळा देण्यासाठी सुद्धा आपण इथे जमलेले आहोत. आपण पाहतो की कधी काळी आपण आयुष्याच्या शाळेच्या ह्या पाठीवर शिकलो, पेन्सिलने लिहिले, परंतु आता जीवनातल्या काही प्रसंगावर किंवा जीवन घडवण्याची जबाबदारी आपल्याला ही शाळेने शिकवलेली आहे. आपण एकमेकांसोबत खेळलो, आपण एक एकमेकांसोबत भांडलो.